आपल्याला कल्पना आहे की खरं म्हणजे दादासाहेब गवईंनी आपल्या नागपूरची दीक्षाभूमी जी आहे ती घडवली आज जे काही स्वरूप दीक्षाभूमीचं आपल्याला पाहायला मिळत आहे त्याच्या पाठीमागे दादासाहेब गवई आहेत खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस धम्म दीक्षा घेतली त्यावेळेस दादासाहेब गवई आणि अनेक लोकांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ते सगळं कार्य उभं केलं आणि मग हे स्मारक उभं राहिलं पाहिजे या दृष्टीनं ते काम दादासाहेबांनी केलं पण नंतरच्या काळामध्ये दादासाहेबांनंतर या दीक्षाभूमीचं सगळं नीट चाललं पाहिजे तिथे योग्य व्यवस्था राहिल्या पाहिजेत कॉलेज जे काही त्या ठिकाणी आहे ते चांगल्या प्रकारे चाललं पाहिजे याकडे गवई साहेबांनी नेहमी विशेष लक्ष ठेवलं ते स्वतः समितीवर नसले तरी देखील सगळं काम हे योग्य प्रकारे झालं पाहिजे कुठेही कमतरता येऊ नये अशा प्रकारचं लक्ष ते ठेवतात त्यातल्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीकडे ते लक्ष ठेवतात आणि म्हणूनच मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट ही, ही ध्येयासारखी बाळगायची अशा प्रकारे गवई साहेबांनी आपल्या जीवनामध्ये नेहमीच मार्गक्रमण केलेलं आहे खरं म्हणजे अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल सांगता येतील कारण ते विदर्भातले आहेत अनेक वर्ष आम्ही त्यांना जवळून बघितलेलं आहे आपल्यापैकी अनेकांनी बघितलेलं आहे इथे बसलेल्या अनेकांजवळ अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत कारण ज्यांच्याशी त्यांचा संबंध आहे त्या प्रत्येकाला एखादा ना एखाद असा अनुभव आहे कि की त्यांच्या स्वभावाचा त्यांच्या मोठेपणाचा त्यांच्या मनाच्या मोठेपणाचा पण मला असं वाटतं की निश्चितपणे आज त्यांचंही भाषण आपल्याला ऐकायचं आहे आणि त्यापेक्षा ते संविधानावर आज आपल्याला या ठिकाणी भाषण देणार आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ते ऐकण्याची निश्चितपणे उत्कंठा या ठिकाणी आहे म्हणून मी फार का बोलणार नाही पण मला विश्वास आहे की जो काळ गवई साहेबांना चीफ जस्टिस म्हणून मिळालेला आहे त्या काळाला त्याचा उपयोग ते अशा प्रकारे करतील की ज्या दिवशी चीफ जस्टिसचं पद हे गवई साहेब सोडतील त्या दिवशी एक इतिहास त्यांनी निर्माण केलेला असेल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आणि एक अतिशय सामान्य माणूस कसा असामान्य होऊ शकतो हे गवई साहेबांनी दाखवून दिलं मग अशी उल्लेख झाला की नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकायचं सातवीपर्यंत इंग्लिशचा सा गंध नव्हता सातवी मध्ये जेव्हा इंग्रजी आलं त्यावेळेस मातोश्री कमल त्यांना असं वाटलं की आता काय होईल हे पास होतील की नाही पण ते पहिल्या क्रमांकाने पास झाले त्यामुळे सगळ्या गोष्टी ते अक्वायर करत गेले म्हणजे अगदी ज्यावेळेस मध्ये काही काळ असा होता की दादासाहेबांना पदावरनं खाली यावं लागलं आणि मग ते आमदार निवासला दादासाहेब राहायला गेले आमदार निवासात गे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे किती लोक त्या ठिकाणी असतात गवई साहेब तिथे अभ्यास आला होते तर मग सगळे लोक आहेत तर काही हरकत नाही लोकांची राहायची व्यवस्था करायची आणि स्वतः वरांड्यात बसून अभ्यास करायचा अशा प्रकारे देखील अभ्यासामध्ये कुठला खंड त्यांनी पडू दिला नाही आणि हे सगळं करत असताना अगदी कॉलेजच्या जीवनापासनं एक प्रकारे मग ते कॉलेजच्या निवडणुका असतील किंवा युवकांचं जे काही त्या ठिकाणचं अॅक्टिव्हिझम असेल त्या सगळ्या प्रोसेसमधनं साहेब गेले पण नंतर त्यांनी हा निर्णय केला की मला कायद्याची ही जी काही फील्ड आहे ती पकडायची आहे आणि त्या फील्डमध्ये गेल्यानंतर आज सर्वोच्च पदावर ते पोचलेले आहेत आम्हाला सगळ्यांना साहेब खूप आपला अभिमान आहे एक मराठी माणूस एक आमचा महाराष्ट्रातला माणूस हा त्या सर्वोच्च पदावर आपल्या मेहनतीतून तिथपर्यंत पोचला याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे